शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचेच असल्याचा ऐतिहासिक निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घेऊन महाराष्ट्रातील राजकारणाला पुन्हा एकदा नवीन कलाटणी दिली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भारतीय संविधान घटनेच्या चौकटीत राहून निर्णय दिल्यानं या अभूतपूर्व निर्णयाचं स्वागत करण्यासाठी शहापूर पंचायत समिती शिवतीर्थावर शहापूर शिवसेनेच्या वतीने एकच जल्लोष करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या उपस्थितीत एकमेकांना पेढे लाडू भरवत ढोलताशांच्या गजरात उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. 100 दुकाने फिरणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची निष्ठा गेली कुठे, अशी घणाघाती टीका शिवसेनेचे प्रवक्ते आणि माजी उपसभापती नयन फरडे यांनी यावेळी बोलताना केली आहे. हा आमच्या निष्ठेचा विषय असल्याचं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलंय. तर या प्रसंगी शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण कासार, नगराध्यक्ष गायत्री भांगरे, कैलास पडवळ, शिवसेना महिला अध्यक्ष विद्या फरडे, माजी उपसभापती पद्माकर वेखंडे, कविता भोईर, नगरसेवक सचिन तावडे, उपतालुका प्रमुख बाळू शिंगोळे, नरेश पष्टे, किसन निचिते, जिल्हा उपसंपर्क प्रमुख दिनेश परटोले, अनिता गोष्टे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरद वेखंडे, संचालक वामन गायकर, माजी सभापती निलेश भांडे, शिवसेना सहकारी विभागाचे रवींद्र दळवी, निष्ठावंत शिवसैनिक कैलास पडवळ यांच्यासह शिवसेनेच्या महिला आघाडीसह अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवतीर्थावर लक्षणीय उपस्थिती दर्शवली होती.
आहे. सत्यमेव जयते, ज्याप्रमाणे आपण ही भारतीय संविधान आपण मानतोय, खऱ्या अर्थाने आपण भाजप आणि सेनेची युती असताना आम्ही एकत्र लढलो आणि ज्या सर्वसामान्य लोकांनी या संपूर्ण महाराष्ट्र जनतेने हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेवर विश्वास टाकून सगळ्यांना मतदान केलं होतं. परंतु आपण युती केल्यानंतर आपल्या स्वार्थासाठी आपण युतीची तोडजोड तोडून फोडून आपले विचार गहाण ठेवून आपण जर युती दुसऱ्याबरोबर केली आणि आपण सरकार स्थापन केलं आपल्या स्वार्थासाठी, आपल्या स्वतःच्या अगदी स्वस्वार्थासाठी ज्या गोष्टी घडल्या त्याचा खऱ्या अर्थाने भारताची जी संविधानता जी आहे त्यांनी आज निर्णय दिलेला आहे. भारतीय लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं आहे. हे बहुमत ज्याच्याकडे असतं त्याचा हा पक्ष असतो. पक्ष ही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, हे पुन्हा एकदा या निर्णयाने दाखवून दिलेलं आहे. कारण असं आहे का आपण वारसदार फक्त प्रॉपर्टीचे असतोय. जे लोक आता आंदोलन करतात सांगतात का वारस वारस कोण, अरे विचाराचा वारस कोण असू शकतोय? ज्या मुलाचा विचार जर आपल्या वडिलांच्या विरोधात असतील तर त्याला आपण लादू का?
ज्या आम्ही आयुष्यभर काँग्रेस आणि शरद पवारांच्या विरोधात लढलोय, आमच्या आयुष्यभर आमच्या एकमेकांच्या विरोधात कंप्लीट झालेत, ते आम्ही सहन करू का? आम्हाला कुठलाही मनात विश्वास न घेता जी परस्पर तुम्ही युती केली आणि त्या युतीला ही चपराक आहे. यापुढे आपल्याला म्हणजे सर्वसामान्य माणसाने किंवा कोणीही जर पक्षत्याग केला किंवा पक्षाविरोधात काम केलं तर त्याला ही मोठी चपराक आहे. आपण ज्या युतीमध्ये आपण राहतो त्या युतीचा धर्म शेवटपर्यंत पाळला पाहिजे. नीती, धर्म, कर्म याप्रमाणे आपण हे चाललं पाहिजे. जे बाळासाहेबांचे हिंदूचा विचार होते, जे धर्मदिग्गजांचे विचार होते, ते तुम्ही पायदळ तोडून तोडून मोडून स्वतः स्वतः जाऊन त्यांच्या मांडीला मांड लावून बसले आणि आपण त्या पक्षामध्ये मुख्यमंत्री होऊन बसलात. 2.5 वर्ष मुख्यमंत्री झाल्यानंतर फक्त 5 ते 6 वेळा तुम्ही मंत्रालयात गेलात, बाकी तुम्ही काय केलं हे जनतेला माहिती आहे. असा हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी बाळासाहेबांच्या विचाराची पताका घेऊन जो आज लढा दिला त्या लढाई आज संपूर्ण ह्या महाराष्ट्राला मिळणार आहे यश आहे, एवढंच मी सांगेन. एकनाथ शिंदे साहेब आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, गोरगरिबाचे कैवारी आहात, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आपण अजून पुढे जाल, असाच चमकत राहाल असा आमचा सर्वांचा विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिंदे साहेब आगे बढो, शिंदे साहेब आगे बढो. शिवसेनेचा, शिवसेनेचा, धनुष्यबाणाचा.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.